ठाणे शहराचा विकास झपाट्याने होत असून महापालिकेचे क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढत आहे अशा स्थितीमध्ये ठाणे महानगरपालिकेच्या विविध विभागात कार्यरत असलेल्या अभियंत्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी ठाणे म्युनिसिपल इंजिनियर्स असोसिएशनची स्थापना करण्यात आली आहे ठाणे महापालिकेतील एकमेव मान्यताप्राप्त कामगार संघटना असलेली ले म्युनिसिपल लेबर युनियन बरोबर संलग्न असून प्रशासन व कर्मचारी यांच्यात सौहार्द्र व शांततापूर्ण वातावरण रहावं म्हणून कार्यरत राहणार आहे नेहमीच कामगारांचे विविध प्रश्न घेऊन म्युनिसिपल लेबर युनियन ही संघटना विविध कामगारांचे प्रश्न सोडण्यासाठी सक्रिय असते सहाव वेतन आयोग असू दे कामगार भरती वाढीव वेतन यांसारखे विविध प्रश्न सोडवण्यासाठी म्युनिसिपल लेबर युनियन ही नेहमीच ऍक्टिव्ह असते अभियंत्यांच्या विविध समस्या सोडवण्याकरिता देखील या संघटनेने एक महत्वपूर्ण पाऊल टाकलेलं आहे या संदर्भात आज ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन त्यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे त्यांच्यासोबत सविस्तर चर्चा देखील करण्यात आलेली आहे नियुक्तीबद्दल पालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी यावेळी ठाणे म्युनिसिपल इंजिनियर्स असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं कौतुक केलं आणि पुढील वाटचालीसाठी व वा ठाणेकर नागरिकांना उत्तम सेवा देण्यासाठी भविष्यात आपण घेणार असलेल्या निर्णयांची अंमलबजावणी करण्याकरिता अभियंते नेहमीच तत्पर राहतील असे यावेळी ठाणे म्युनिसिपल इंजिनियर्स असोसिएशनचे अध्यक्ष चेतन आंबोणकर यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले यावेळी कार्याध्यक्ष प्रमोद निंबाळकर उपाध्यक्ष रामदास शिंदे सरचिटणीस स्वप्नील काशीत खजिंदा राजेश सावंत पदाधिकारी सभासद कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते नमस्कार मी चेतन आंबोळकर आज आपण कमिशनर साहेबांना भेटायला आलो होतो आणि ठाणे इंजिनियर्स असोसिएशन ही संस्था आपण नवीन संघटना सामील केलेली आहे जी आपल्या ठाणे महापालिकेतील जे अभियंते स अभियंता सा, अभियंते संवर्गातील कर्मचारी आहेत त्यांच्यावर जे काही त्यांचे काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा त्यांच्यावर जे काही अन्याय होत आहेत त्याला वाचा फोडण्याकरता आपण आज या संघटनेची स्थापना केलेली आहे या संघटनेच्या माध्यमातून आपण भविष्यात त्यांच्या हिताकरता त्यांच्या उत्कर्षाकरता काम करणार आहोत आज आम्ही कमिशनर साहेबांशी त्या अनुषंगाने प्राथमिक भेट घेतली कमिशनर साहेबांनी पण सकारात्मक आम्हाला प्रत्य प्रतिसाद दिलेला आहे आणि लवकरच आम्ही याच्यातनं कर्मचारी जे आहेत आपले अभियंता त्यांच्यावर ज्या काही पदोन्नती असतील त्यांच्या किंवा त्यांच्या कामाच्या दृष्टीने जे काही चार्ज देणं असेल किंवा कुठेतरी ते त्यांच्यावरती जे काही अन्याय होत असेल त्याविरुद्ध आम्ही आमचा लढा सुरू करत आहोत खरंतर मला असं वाटतं की आपले कमिशनर साहेब हे नेहमीच कर्मचाऱ्यांच्या बाजूने चांगल्या पद्धतीने निर्णय घेत आलेले आहेत आणि आमच्या अभियंता संवर्गातील कर कर्मचाऱ्यांनीही त्यांच्याकडून न्याय मिळेल ही आम्हाला खात्री आहे म्हणून आज मी त्यांची भेट घेतलेली आहे तर ठाणे महापालिका एकोणीसशे ब्याऐंशीला स्थापन झाली तेव्हापासून आपल्याकडे अभियंता संवर्गात कर्मचारी का काम करतात जवळजवळ आपल्याकडे तीनशे दोन मंजूरपदं आहेत अभियंत्यांची त्या वेगवेगळ्या म्हणजे डब्यू डी असतील किंवा आपले ज्युनियर इंजिनियर वगैरे सगळ्या सजय, सगळ्याच डिपार्टमेंटमधले आपले कर्मचारी आज एवढी वर्ष झाली त्यांच्याकडे प्रमोशनच्या बाबतीत असेल बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्याच्यामुळे प्रशासनाकडनं जी काही दिरंगाई होते त्याच्यामुळे त्यांच्यावर अन्याय होतो दोन हजार एकोणीसचा एक जी आर आहे त्याच्यानुसार पदोन्नतीची जी काही प्रक्रिया पार पाडायची आहे पदोन्नती समितीने त्याच्याबद्दल मार्गदर्शक तत्त्व आहेत त्या तत्वांच्या अनुषंगाने इथे आपल्याकडे जी आत्ता रिक्त झालेली पदं आहेत त्या पदांवरती पदोन्नती देताना भविष्यात संभाव्य जी पदं रिक्त होती कारण आपण एकदा पदोन्नती दिली की मागची पदं रिक्त होती पुन्हा त्या अनुषंगाने ती पदे जी आहेत ती गृहित धरून म्हणण्यापेक्षा त्या संभाव्य पदांचा समावेश करून त्या डी पी सीमध्ये त्यांच्याही प्रमोशनची लॅडर जी आहे कि ती क्लिअर केली गेली आहे हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे कारण आपल्याकडे आज असं झालेलं आहे की कित्येक अभियंते हे प्रमोशनशिवाय रिटायर्ड झाले आज जर मी एकोणीसशे ब्याऐंशी साली लागलेलो असेल आणि आजही मी जर ज्युनियर इंजिनियर म्हणूनच काम करणार असेल आणि त्याचबरोबर रिक्त होणार असेल तर ता ही त्यांच्यावरती फार मोठी अन्यायकारक बाब आहे कारण ठाणे शहराची जी काही आज ऐतिहासिक रचना आहे त्याच्यामध्ये जो काही विकास चालला आहे त्या विकासाला चालना देण्याचं नव्हे तर तो विकास पूर्ण करण्याचं काम कुठेतरी पडद्याआड राहून हे कर्मचारी करत असतात त्याच्यामुळे हा विकासात त्यांचाही मोठा वाटा आहे आणि त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे त्याचबरोबर आम्ही ही संघटना जी स्थापन केली आहे त्याचा मूळ उद्देश हा त्यांचा उत्कर्ष भविष्यात शा, कसा करता येईल त्यांच्याही अनेक समस्या असू शकतात आहेत तर त्या समस्यांच्या बाबतीत आम्ही लवकरच प्रशासनाबरोबर चर्चा करून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी काम करणार आहोत